जाधव आपल्या संघाकडून आणि मला वाटते त्याला सुंदर असे त्याला सुद्धा पक्कड लागलेले आहे आपल्या संघाचा कडून. सुंदर असे त्याला सुंदर आणि मला वाटतंय आणि सुंदर अशी पक्कड लागलेली आहे. सुंदर मला वाटतंय रेडर बाद झालेला आहे. सुंदर असा सुंदर असे त्याला पक्कड लागलेले आहे. सुपर टॅकल होणार आहे आणि पाहूया सुंदर असे सुपर टॅकल झालेला आहे. सुंदर सुंदर असे दोन गुण सुंदर असे पक्कड लागलेले आहे संघाचा खेळाडू. सामना सुरू झालेला आहे. पहिली चढाई संजय वाघमारे यांच्याकडून आपल्या संघाकडून पहिली चढाई करण्यासाठी आलेले आहे. बोनस मारण्याचा प्रयत्न पण असफल. त्याला प्रत्युत्तर मढे संघाचा अनिल पाहूया आपल्या संघाकडून चढाई करते. पहिली चढाई शिराच्या प्रांगणात पाहूया आपल्या संघाला किती गुणाची भर करतोय, आघाडीवर नेतो काय.
विशाल इथे.
पुढील चढाई पाहूया हुकमी अक्का सेने संघाचा सूरज जाधव बोनसचा आणि मला वाटतंय बोनस मारण्याचा प्रयत्न त्याचा. चला खेळाडूंनी खरं बोला, आपला खेळा प्रामाणिकपणे दाखवा मित्रांनो. आपला खेळ प्रामाणिक दाखवा. मारला असेल तर कारण आपल्याकडं रिक्त हस्ते माघारी जातो तो. थर्ड रेड आहे. पाहूया सामन्यातील पहिली थर्ड रेड हे शेणवई संघ ची आलेली आहे. पाहूया. आणि हुकमी एक्का सूरज जाधव आपल्या संघाकडून. आणि मला वाटते त्याला सुंदर अशी पकड लागलेली आहे. रायडर बाद झालेला आहे मढाळी या संघाकडे. तसेच थर्ड रेड मढाळी संघाचे सुद्धा थर्ड रेड. थर्ड रेडचा हुकमी एक्का. पाहूया मढाळी संघाचा. सुंदर अशी त्याला सुद्धा पकड लागलेली आहे. दोन्ही संघाचे क्षेत्ररक्षण खूप चांगले आहेत. पुढील चढाई सूरज जाधव आपल्या संघाकडून. रिक्त हस्ते माघारी जातोय. त्याला प्रत्युत्तर मढाळी संघाचा अनिल. पाहूया आपल्या संघाकडून. चढाई करत आहे. डाव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात. धावती अशी त्याची चढाई पाहायला मिळते आपल्याला मित्रांनो. आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी संजय वाघमारे आपल्या संघाचा कडून. सुंदर अशी त्याला पक्कड लागलेली आहे आणि खेळाडू बाद झालेला आहे. पुढे चढाई मढाळी या संघाचा खेळाडू. काही घाई नाही. चांगली अशी शांत अशी त्याची चढाई.
काय रे? लागणी.
पाहूया. आणि शांत अशी त्याची चढाई पाहायला मिळते.
नाही मोकलं जा.
थांब, नंतर, नंतर.
आणि रिक्त हस्ते माघारी जात आहे. त्याला प्रत्युत्तर देण्यास सूरज जाधव.
काय घालला गॅस तर घर नको.
पाहूया. सुंदर आणि मला वाटतंय एक गुणाची भर केलेली आहे. हा थर्ड रेड आलेले आहे. मढाळी संघाचा थर्ड रेडर ट्रिपल सत्ता पाहूया. माग एक गुण बोनस मारलेला होता. पाहूया. आणि सुंदर अशी पकड लागलेली आहे. आणि बोनस मारत आहे.
खेळाडू हा बोनस मारत आहे. सुंदर, मला वाटते मल्टी पॉईंट रेड झालेले आहे. म्हणजे देवकानी वर्सेस कोलगर, देवकानी वर्सेस कोलगर.
मला देऊ
मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या.
काय तू शेल्ड काय?
तिसऱ्या फेरीचा दुसरा सामना म्हणजे तो म्हणजे देवकानी वर्सेस कोलगर आणि चालू सामना आहे तो म्हणजे शेणवई वर्सेस मढाळी याचा.
माना नाही कोणती कोण ना? ते रोहन दादा. रोहन दा. रोहन ना काय?
दोन्ही संघ एकमेकांना झुंज देत आहेत. पाहूया.
आता चालू आहे का?
आणि पुढे चढाई आपल्या संघाकडून आपला संघाचा खेळाडू अस्मिता सूरज यादव. मेडिकल टाइम आउट. खेळाडू दुखापत झाले आहे, जर प्रथम उपचार करा आपल्याकडे. पाहूया, सामना सुरू झालेला आहे. पाहू. आणि पुढील चढाईसाठी आलेला आहे अनिल आपल्या संघाकडून. पाहूया, आपल्या संघाकडून चढाई करत आहे. सुंदर सुंदर अशी त्याला पक्कड लागलेली आहे. खेळाडू हा बाद झालेला आहे. आणि मढाळी या संघाला लोणाचा बोजा म्हणजे ऑल आउट असे 3 गुण प्राप्त केलेले आहेत. सामना सुरू झालेला आहे. सामनाचा 777 हा खेळाडू आपल्या आलेला आहे. त्याला बोलतात बोनसचा बादशाह बोलतात. आणि पाहूया बोनस मारतो काय. मध्ये खोलवर चढाई त्याची आणि पुढे चढाई संजय वाघमारे. शांत त्याची चढाई पाहायला मिळते आपल्याला मढाळीच्या प्रांगणात. 7 खेळाडूंचे क्षेत्ररक्षण, बोनस ऑन आणि शांत अशी ते चढाई. पाहूया पुढील चढाई अनिल आपल्या संघाकडून हे आहे आणि चांगले अशी चढाई पाहायला मिळते. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात त्याचे बोनस मारण्याचा प्रयत्न. सुंदर असा मध्यंतर झालेला आहे मित्रांनो. मैदान क्रमांक 1 मध्ये.
सामना सुरू झालेला आहे आणि पहिली चढाई मढाळी संघाच्या खेळाडू पाहूया सेनेच्या प्रांगणात बोनस मारण्याचा प्रयत्न, डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात सातीनकडे बाद करण्याचा प्रयत्न आणि असफल. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी संजय वाघमारे पुढील चढाई करण्यासाठी येत आहे. पाहूया संजय वाघमारे ही चढाई आपल्या संघाकडून लक्ष असं त्याचं लक्ष. पाहूया आपल्या संघाला चांगले असे रेड मारून गुणाची भर केलेली आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
रिक्त माघारी जाते, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी मढाळी संघाचा कर्णधार पाहूया चांगली अशी त्याची चढाई पाहायला मिळते. डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात आणि रिक्त ते माघारी जातोय तो. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. वारंवार चढाई करताय आपल्या संघाकडून, सेने संघाकडून संजय वाघमारे. पाहूया परत पुन्हा एकदा शांत अशी त्याची चढाई, काही चिंता सारखी चढाई नाही. आपल्याकडे आकडे त्यामुळे शांत अशी चढाई करता येतो.
10, 9, 8, 7, 6, 4, 3.
बोनस मारायचा प्रयत्न त्याचा आणि एकच ते माघारी जाते. Third raid, do or die raid Madhali संघाचे पहिली do or die raid पाहूया.
सामना संपायला शेवटचे 5 मिनिटे. स्कोर सांग.
सुंदर असा तो टच मारलेला आहे
पॉइंट घे मढाळी. सर रेड. स्कोर सांग.
त्याला. इकडे सुद्धा थर्ड रेड आलेले आहे.
रेडर बाद, पॉइंट घे मढाळी.
रेड बाद झालेला आहे. सुंदर असा पाहायला मिळाला आपल्याला.
6, 9, 9, 6.
सुंदर असा रिक्त ते माघारी जात आहे. आणि आपले रेशन कार्ड संघाचे बोलतात ते कुस्तीपट्टू
10, 9.
संतोष संतोष. सामना सुरू झालेला आहे.
आणि डावा कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात त्याची चढाई.
Bonus plus point घ्या, bonus plus point.
चला खेळाडू खरं मला 3 पॉईंट. मस्त सुंदर रेड असं मारले.
3 पॉईंट घ्या.
सुंदर असा एक गुणाची भर केलेली आहे राजेश पवार यांनी.
पॉईंट घे शेणवई.
चांगले असे वारंवार चढाई करत आहे. हे मागे पंचांनी ना मागच्या यांनी काय लक्ष असेल तर लक्ष ठेवा.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. हे लक्ष ठेव रे, तिथं उभा राहा.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटं.
आहे ना रेडर बाद, पॉईंट घ्या मढाळी.
रायडर बाद झालेला आहे. सुंदर अशी पकड लागलेली आहे. सुंदर असा परत सामना सुरू झालेला आहे नवीन चढाईसाठी.
हां.
पाहूया मढाळी संघाचा अनिल पाहूया आपल्या संघाकडून वारंवार चढाई करत आहे. पुन्हा एकदा राजेश पवार आपल्या संघाकडून चढाई करत आहे. सुंदर अशी त्याला पकड लागलेली आहे.
इकडे पॉईंट घे मढाळी.
थर्ड रेड आहे. पाहूया आणि सुपर टॅकल होणार आहे आणि पाहूया सुंदर असं सुपर टॅकल झालेला आहे. 2 गुणाचे भर केलेले आहे. सुपर टॅकल झालेला आहे. मित्रांनो सामना संपायला शेवटी 2 मिनिटे. पाहूया सुंदर सुंदर असे 2 गुणाचे भर केलेले आहे. चांगला असे आपल्या सेना संघाच्या खेळाडूंनी. मला वाटतंय सुंदर असा आपल्याला सामना पाहायला मिळणार आहे.
सिंगल पॉइंट घ्या मढाळी.
सुंदर अशी चढाई पाहायला मिळते आपल्याला शेणवई संघाकडून. सूरज जाधव आपली चढाई पूर्ण आपले शांततेने आपली चढाई पार पाडाल. ते सामने संपायला शेवटचे काही क्षण असतील.
10, 9, 8, 7, 4, 5, 4, 3, 2. अरे बरोबर आहे, मानलं. आता कवर लावली तिने आणि पहिला आऊट झाला ना आणि सुपर टॅकल झाला. सामना संपायला 8 मिनिटं.
सामना संपायला शेवटचा मिनिट आहे. सुंदर अशी पक्कड लागलेली आहे आणि खेळाडू बाद झालेला आहे. त्याला दुखापत होणार नाही असा केला मित्रांनो. मला वाटतंय सामन्याची शेवटची चढाई असेल आणि मला वाटतंय सूरज जाधव यांनी सुद्धा एक गुण प्राप्त केला आहे.
पॉइंट घ्या शेणवई.
त्याला प्रोत्साहन देण्यासाठी मढाळी संघाचा खेळाडू
सिंगल पॉइंट घ्या, सिंगल पॉइंट घ्या.
आणि सुंदर शेवटचा सुद्धा पकड लावलेला आहे. सामना सुंदर असा क्वार्टर मॅचचा पहिला सामना तो म्हणजे.